प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सत्य आहे तो पडवळचं लग्न ठरवण्याचा चालू असतं. तर आता लगेच तो म्हणत असतो की आमचा पडवळ खूप हुशार आहे, त्याला स्वयंपाक बनवता येतो. तर आता ते म्हणतात की हो, आमची मुलगी पण खूप हुशार आहे, तिचं BA झालं आहे आणि ती आता शिवण क्लासची कामची खूप आवड आहे तिला. तर आता लगेच बालमा पण म्हणतो की हो खरंच ना, आमच्या या याला पण आमच्या पडवळ पण आधी शिवणकाम करायचं, पण आता काही जमत नाही ना ड्युटीमुळं, पण आता नाही करत. पहिले शिवणकामाची खूप आवड होती. तर पडवळ लगेच आता त्याच्याकडे बघायला लागतो. तर आता बालमा म्हणतो की हो मग तुला काय करायचे? तर ते म्हणतात आमच्या मुलीला पण खूप छान स्वयंपाक बनवता येतो. तर भारती मावशी म्हणतात आमचे पडवळ पण खूप भारी स्वयंपाक बनवतात बरं का, आम्हाला घेऊन येतात ते आणि खोटं सगळं सांगत राहतात. तर आता लगेच ते म्हणतात की म्हणजे पडवळाला सगळं येतं का, बापरे असं म्हणतात. आणि आता लगेच भारती मावशी म्हणते की हो यांना सगळं येतं. पण जी मंजू आहे ती म्हणते की कशाला खोटं लग्न जमवताय तुम्ही, या पडवळांना काहीच येत नाही आहे आणि काही पण खोटं लग्न जमवू नका तुम्ही, आणि हे सत्याच्या भरोश्यावर तुम्ही याला पोरगी देणार आहे का? असं होते. ते लगेच म्हणतात आम्हाला लग्न मान्य आहे, लग्न फिक्स करायचे. पण आता मंजू म्हणते की नाही नाही, हे लग्न होऊ शकत नाही, कारण हा पडवळ एवढा हुशार नाही आहे. तुम्ही कोणाच्या भरोश्याला पोरगी देताय? ह्या गुंडाच्या, ह्या सत्याच्या भरोश्यावर पोरगी देणार आहात का तुम्ही त्याला? आणि काय हो, याच्यावर एवढा विश्वास आहे का तुमचा? हा गुंड कसा आहे तुम्हाला माहिती आहे का? आणि याच्या भरोश्यावर चालले पोरगी द्यायला तुम्ही, याच्या भरोश्यावर अजिबात तुम्ही पोरगी देऊ नका असं म्हणतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे काय बोलताय तुम्ही? तर आता ती लग्न मोडते आणि ती माणसं जातात तिथून. तर सत्या मंजूला म्हणतो की वाघमारे काय केलं तुम्ही हे? अहो त्या पडवळाचं चांगलं होतं तर तुम्ही का मोडून टाकलं लग्न? तर आता लगेच ती म्हणते की लग्न करून कुणाचं भलं झालंय म्हणून पडवळाचं होईल, त्याचं पण नाही होणार भलं. मला माहिती आहे ना त्या पोरीच्या आयुष्याला ते कलंक लागेल, तिला आयुष्यभर हे सगळं करत राहावं लागेल. आणि काय हो, काय रे सत्या, तुला एवढा विश्वास आहे का पडवळावरती? तूच गुंड, तुझंच लग्न नाही सुईचं आणि त्याचं चाललं लग्न जमवायला. आणि ती सत्याला खूप बोलते. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.